तुझ्या ना कुठं झालंय
तुमच्यासारखी.
ही सगळे वेटिंगला थांबलेत.
आमच्या घरासारखी.
वा वा वाय.
पुढे गेला ते तिकडे.
रिवर्स आणीन ना, व्यवस्थित लावीन. कशा वाटतं स्कॉर्पिओ आमड्या?
एक नंबर.
होय बापा.
हम्म, आमच्या कारपी बघ ना, बघ आमच्या का कारपी बघ ना, पाला त्याच्यावर टाका कोणी त्याच्यावर टाकाय मालकाला सवडी नाही का कामाला.
आमची खात स्कॉर्पिओ सध्या पाला पडतोय आता. ही काय त्यात बसवतो आम्ही. हा मालक आई खवळायलाच पाहिजे की नाही?
रिस्पेक्ट गेली.
खवळायलाच पाहिजे.
नाही जपलं नाही पाहिजे, खवायला नाही पाहिजे, जपलं नाही पाहिजे.
हा हा होय. कर बंद कर. पाहिला आमड्या, ही कुठला असतं zero two passing M H zero two
मुंबईचं आहे, चार पर्यंत मुंबई आहे.
चार पर्यंत मुंबई. शंकर डायरेक्ट मुंबईला गेला काय तू? तू महादेवाचाच बघताय ना?
त्यांना विचारा, त्यांना त्या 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 ड्रायव्हरला विचारा ना.
बघ ना ए पोरा
काय काय विचारू त्याला?
काय नाही मला त्याला विचारा कुठं होता पाणी.
साडेपाचशे गाड्या आहेत.
हा चाका वाचायच पाणी.
सगळीकडे होता का रे पण
माझी शिफ्ट गाडीत राहिली काय मला?
शंकर किती गाड्या झाल्या?
चार.
हा कोणत्या कोणत्यात?
चार.
आणि तिला आला आता लाव कोणी
शिफ्ट हाय घरी.
तिला पेट्रोलच लय वाचावं लागतंय ना. हमड्या ती वैतागली एक दिवस, एकच दिवस नेली कोल्हापूरला.
कुठं नाही होत.
ती यांनी डिझेल वारी नेलती त्यांना, पण ती ह्या भाड्यासारखीच वाटली.
नाही, शंकरला म्हणलं नाही आपण नेऊ ही गाडी एकदा तरी.
शंकर कितीला बसली गाडी?
हे आता फिक्स आहे कुठं बी
तीन तीन तीस.
तीन तीस.
जायला.
सर आम्हाला जेजुरीत भाडं सांगा लगेच आम्ही राहतात घेऊन.
आणि आता किलोमीटर काय आहे स्कॉर्पिओला?
काय माहित,
एक अंदाज माहीत काढला असेल ना तू?
पंधरा पर्यंत असते.
हा पंधरा पर्यंत ना.
पंधरा चौदा नाही स्कॉर्पिओ तर नाही, पंधरा चौदा नाही.
आपल्या गाडी कुठे आहे तुझी?
गाडी घरी असेल.
पार्टी तू नाही द्यायची कोणाला,
नाही, गाडी नाही लावायची. कोण द्यायची?
तुळशी लावून
कुठं चालला?
पार्टी यांच्याकडून घ्यायची. कारण सांगतो तुला,
ए कुठं चालला?
चाकावर टाक थोडं ते.
ऑलरेडी खर्च किती घातलाय तू?
बाय आणून सोडतो
ती- तीन तीस. अजून बी काय थोडाफार गेला असला तर मग पार्टी कोणा कोण घ्यायला पाहिजे?
यांच्याकडून
खर्च लय झालाय, उलटी घेतलंय म्हणले खर्च यांच्याकडून घ्यायचा.
लागायचं का खर्च करायला लागतो तुम्हाला. बरोबर चला चला ना लगेच.
हा हमड्या खर्च करावा लागेल.
हो द्या खर्च.
किती करावं लागेल?
फोन कर ककील, फोन कर.
हो जसं आहे आम्ही. हा किती पण हो द्या.
किती बी?
मग गेली
हे आमड्या गिअर सिस्टीम लय वेगळी म्हणे याची.
हा ऑटोमॅटिक ऑटोमॅटिक.
हा याची गिअर सिस्टीम याची याला हीच नाही, क्लच नाही, काय नाही याला. हा क्लच नाही, हे सगळं गिअरच नाही त्याला. पाच रिव्हर्स ते सगळं जुन्या प्रकार. दोन हजार बाराची गाडी ही. गाडी एकदम कंडिशन मध्ये. अय किती किलोमीटर पळाली का हाय का रे यात? होय शंकर, किलो किलोमीटर किती पळाली? लय नाही पळाली, आमच्या आत्ताच पन्नास झाली दोन वर्षात.
गिअर नाही गाडी कुठली एकदा
किती गेले म्हणलं हे फक्त खरं खोटं म्हणा त्याला.
खरं रिवर्स नाही तुमकडे? दिवस नाही जता
तुला
नको मला, थांब दोन मिनिट.
जमतं पण पुन्हा कोण शेलरवाल्या कोण आणले पुन्हा कोण नाही दिलं दिलं का?
डायरेक्ट काय आहे? मालक किती झाले बदललेत? तीन झाले का? ऋषी ऋषी गाडी भाड्याने.
थर्ड.
शंकरला म्हणा वरचे दोन रुपये माल दे, मी चौदा रुपये येतो दोन तेराने.
रोज बाग होईल.
चला येऊ पाहू ना. हा ओके.
हा
चल शंकर, ते दक्षिणा आहे का तुमचा? मला गाडी लागेल.
अय दक्षिणा घे ना तू, डायरेक्ट बसायचं नसते. आयला याला सोबत ठेवून परवडायचं नाही तुला आता.
नाही, ते ड्रायव्हरचाच असतो.
हा
ड्रायव्हर ड्रायव्हर आहे.
अरे तुम्ही नुसतंच घातला पेड कोणाला द्यायची यांना?
ए अरे पेढे
काय तुम्हाला
मग माघारी चालवलं काय गरज?
पाहिजे काय?
पोरं नुसते नुसते पेड्याकडे बघायचे, पेड कोण द्यायचे?
नाही, आम्हाला बघत होतो शंकर द्या ना, ठेवतोय का नाही.
अर्धा अर्धा दे, अर्धा दे दोघांना. नको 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 सर.
अर्धाच दे पण पेढा दे ना. मला मला
नाही नको. मग आता काय तिसरा तिसरा अरे त्याला त्यालाच पुरायचा नाही फक्त.
टाकला का तोंडात?
संपला तुझ्या वाट्याचा विषय संपला आता.
गाडी आवडली पण आवड्या ऑटोमॅटिक, सगळं ऑटोमॅटिक, नावच त्याच्या ऑटोमॅटिक गाडी.
गाडी भारी. फक्त
ए हे निघाला बरं का, एवढं वाईट बसून गेला.
प्रॉब्लेम
थोडा थोडा रिन्युएशन आहे त्याला वीस एक हजाराचं.
प्रॉब्लेम प्रॉब्लेम फक्त एवढाच आहे मुंबईचा की पाणी पाणी खराब आहे.
पप्पा हे जे मॅकविल आपल्यापेक्षा भारी वाटतात.
हम्म
नाही नाही,
होय आमड्या.
हम्म कंडिशन चांगलं आहे आतमध्ये, कंडिशन इंजिन
हा
टाकताय.
चांगलं आहे. होय खाटकून गाडी तर काय अरे पाहुण्या.
हँडब्रेक काढाय. गाडी हँडब्रेक टाकलेला असतं म्हणाय सांगते.
तिथं you know होणी तर क- किती माग जाऊन बसा.
त्या गाडी सांगत हँडब्रेक काढा, हँडब्रेक टाकलंय.
परसू परसू तू ना दोन चार गाड्या घे, इके सगळं आणि दोन चार गाड्या परसू सगळे ड्रायव्हर आहेत आम्ही पाच सहा जण,
भाड्याने.
होय आंबीर.
काय करू?
भाड्याने लावायच्या.
जमून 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 सारखं.
सरांनी काय केलं माहिती का आता?
काय
नाही, जाऊ दे.
कॅन्सल होय.
मग काय.